जालना जिल्हा अतिवृष्टीच्या यादीतून वगळला- आमदार बबनराव लोणीकर यांची जिल्हाधिकारी कार्यालयात प्रतिक्रिया. निवासी उपजिल्हाधिकारी यांनी पंचनाम्याचा अहवाल 72 तासात सादर न करता 7 दिवस कार्यालयातच ठेवला. निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या चुकींमुळे जिल्हा अतिवृष्टीतून वगळला- आमदार बबनराव लोणीकर. निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यावर कारवाई झाली असून चार्ज काढला. सरकार सरसकट मदत करण्याच्या निर्णयापर्यंत खोतकर. आज दिनांक 4 शनिवारी रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या अक्षम्य चुकीमुळे जालना जिल्हा अतिवृष्टीच्या यादीतून वगळल्याची माहिती भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. मागच्या काही दिवसात जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. महसूल आणि कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करत निवासी जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल सादर केला. मात्र 72 तासात अहवाल शासनाला न पाठवता निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी 7 दिवस कार्यालयातच ठेवला. त्यामुळे जिल्हा अतिवृष्टीच्या यादीतून वगळण्यात आला. याची तक्रार लोणीकर यांनी वरिष्ठांकडे करताच निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचा चार्ज काढून घेण्यात आला. दरम्यान सरकार मदत करायला खंबीर असून सरकार सरसकट निर्णय घेण्यापर्यंत गेलं असल्यानं लोणीकर आणि खोतकर यांनी म्हटलंय.
हे खरं आहे की यावर्षी जून महिन्यात पाऊस सुरू झाला, जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं. कृषी विभाग आणि महसूल विभाग या दोन्ही विभागानं पंचनामे केले आणि हा अहवाल 72 तासात शासनाला पाठवायचा होता. मात्र RDC यांनी ती फाईल 7 दिवस स्वतःच्या कार्यालयात ठेवली आणि त्यामुळं पहिल्या यादीमध्ये दसऱ्याला जे शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं आहे ते अनुदान जालना जिल्ह्याला मिळालं नाही. जालना जिल्हा पहिल्या यादीत वगळला. माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री यांच्याकडे मी ही तक्रार केली की आमच्या जिल्ह्याची RDCच्या एका छोट्या चुकीमुळं शेतकऱ्यांची नुकसान झालेलं आहे. त्यांना दसऱ्याला पैसे मिळणार होते, मात्र ते मिळाले नाही. याची शासनानं दखल घेतली आणि त्यांना RDC पदावरून काढलेलं आहे आणि नवीन RDC कडे आता चार्ज दिलेला आहे.
पण अतिवृष्टीच्या यादीमध्ये येण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळण्यासाठी आता तुमच्या वतीनं लोकप्रतिनिधी म्हणून काय प्रयत्न केले जाणार आहे? कारण लाखो हेक्टरचं नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
माननीय अर्जुनराव खोतकर आहेत, नारायणराव कुचे आहेत, मी आहेत, आम्ही सरकारच्या संपर्कात आहोत. जी पहिली यादी उशिरा गेली त्याच्यामुळं अतिवृष्टी होऊन 65 मिली, 100 मिली, 150 मिली पाऊस पडूनही ते मंडळ वगळले होते. त्या सर्व मंडळामध्ये आता जुनी जी अतिवृष्टी झाली जुलै महिन्यातले त्याचा प्रस्ताव गेलेला आहे. ते मंडळ अधिक 49 मंडळापैकी 46 मंडळ निकषात बसलेले आहेत. आमची मागणी आहे की सरसकटच द्या, आता सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी. मुख्यमंत्री महोदयांनी हेक्टरी 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्याच्या बाजूचं हे सरकार आहे, त्यामुळं सरसकट मदत मिळेल. शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याच्या संदर्भात मी शेतकऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सरपंचांना, महसूल आणि कृषी विभागाला आवाहन केलेलं आहे की पीक विमा मिळवण्याच्या काही प्रक्रिया आहेत. एक तर त्याचे पीक कापणी प्रयोग असतो आणि तो पीक कापणी प्रयोग आता सुरू होतो. 10 गुंठ्यामध्ये सोयाबीन किती निघालं, 10 गुंठ्यात कपाशी किती झाला, मूग, उडीद, बाजरी, मका 10 गुंठ्याचा एका मंडळात 2 ठिकाणी पीक कापणी प्रयोग होईल 20 गावात आणि त्या पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पीक विमा मिळत असतो. या संदर्भात 1000 लोकांची बैठक, सरपंच, लोकप्रतिनिधी, शेतकरी, परतूर मंठा दोन्ही बैठका झाल्या आणि त्याच्यात आम्ही सूचना दिल्यात की पीक कापणी प्रयोग करताना शेतकऱ्यांचं जिथं खरोखर नुकसान झालेलं आहे तिथलचा पीक कापणी प्रयोग करा, नाहीतर टेकाडावरची जमीन आहे, मोरंडीची जमीन आहे, मुबलक खत टाकलेलं आहे, डामक्या म्हणतो आपण ते डामक्यातली जमीन आहे, असं जर झालं तर मग पीक विमा मिळणार नाही. यासाठी पीक कापणी प्रयोगावर आपण सुद्धा सातत्यानं टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून माहिती देत राहा. दुसरा मुद्दा आहे की पीक विमा मिळण्याच्या संदर्भात माननीय मोदीजींच्या सरकारनं कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय केलेला आहे की जर पीक कापणी प्रयोग नीट झाला नाही आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर त्यांच्यावर अन्याय होईल. म्हणजे पीक कंपन्याबरोबर करार केलेला आहे की 33% जास्त नुकसान झाला असेल तर सरसकट पीक विमा दिला पाहिजे, असा कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय असल्यामुळं एकतर पीक विमा मिळेल, केंद्र सरकारची मदत मिळेल आणि राज्याची मदत मिळेल. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त देण्याचं सरकारचं धोरण आहे.
ज्येष्ठ नेते माननीय बबनरावांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या अधिकाऱ्याने हे पाप केलं त्यांना हे भोगावं लागणार आहे. शेतकऱ्याचा टाटाटी लागेल आणि कारवाई होईल, परंतु आमचं सरकार खंबीर आहे. कोणी काही चूक केली याचा अर्थ काही होणार नाही अशातला भाग नाही. निश्चितपणे या संदर्भामध्ये कडक कारवाई या सर्व लोकांवरती या ठिकाणी होणार आहे.
लाखो हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. पीक पाहणी, ई पीक पाहणी जी आहे पीक विमा मिळण्यासाठी ती झालेली नाही. अशा वेळेला अशा शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी काय?
नाही, मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये आता सरसकटचा निर्णयापर्यंत ते गेलेले आहेत. तो निर्णय झाल्यानंतर मग काय, फक्त आता जिओ टॅगिंगचे फोटो ग्राह्य मानले जाणार आहेत. तुमच्या सर्व त्या ठिकाणचे जे पुरावे आहेत ते सर्व ग्राह्य मानून पुढच्या लोकांना ते दिले जाणार आहेत.
Okay, Thank you.
thank you.